MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर शहरात बीसी हाऊसिंग सोसायटी आणि सय्यद बाबा नगर परिसरात दोन पिसाळलेल्या कुत्र्यांनी 20 जणांचा चावा घेऊन गंभीर जखमी केले. यामध्ये अनेक लहान मुलांसह महिलांचा समावेश आहे. यावेळी जखमींना शिरूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु शिरूर ग्रामीण रुग्णालयात पुरेशी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे सर्वांना ससून दवाखान्यात रवाना करण्यात आले. यावेळी जखमींच्या नातेवाईकांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या. नगरपरिषद मुख्याधिकारी यांचा निषेध केला. तसे पाहता 13 ऑक्टोबर 2023 रोजी नगरपरिषदेने भटक्या कुत्र्यांचे निर्बिजीकरण आणि लसीकरण मोहिमेला सुरुवात केली होती. यासाठी सोसायटी फॉर ॲनिमल प्रोटेक्शन या संस्थेला ठेका देण्यात आलेला होता. त्यात एका कुत्र्याला निर्बीजीकरण आणि लसीकरण करण्यासाठी 15 ते 20 हजार खर्च येणार आहे. परंतु बहुजन मुक्ती पार्टीने निर्बीजीकरण आणि लसीकरणचे सविस्तर चित्रीकरण करावे, जेणेकरून भ्रष्टाचार होऊ नये आणि प्रामाणिकपणे प्रत्येक भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण व्हावे असे निवेदन दिले असता नगरपरिषदेने दुसऱ्याच दिवशी निर्बीजीकरण शस्त्रक्रिया आणि लसीकरण मोहीम बंद केली. ती आजतागायत सुरूच झाली नाही. 7 महिने झाले. परिणामी आज अनेक मुलांवर पिसाळलेल्या कुत्र्यांनी प्राणघातक हल्ला केला. त्यात अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी फिरोज सय्यद, अशोक गुळादे यांनी समक्ष पाहणी करून जखमींना उपचारासाठी दवाखान्यात मदत केली. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज सय्यद, माजी नगराध्यक्ष रवींद्र ढोबळे, अशोक गुळादे, रमेश इसवे, सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडाळे उपस्थित होते.
मित्रांनो, बघा, ही अशी गंभीर परिस्थिती आहे. नगरपालिकेमध्ये सध्या प्रशासकाचं राज चालू आहे. नगरसेवक हे त्यांचं पदभार त्यांचं संपलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मागील 1.5-2 वर्षापासून शिरूरमधील सर्व नागरिक, अनेक पत्रकारांनी सुद्धा नगरपालिकेत मागणी केली होती की भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, परंतु नगरपालिका त्या विषयावरती गंभीर नाही. आता खासदारकीचे इलेक्शन सुरू आहे, मतं मागायला सगळे नेते पुढारी येणार आहेत, खासदार आमदार आपल्या दरवाज्यात येणार आहे, नगरसेवक येणार आहेत. मग ह्यांना हे दिसत नाही का? हे लहान लहान मुलांच्या जीवावर बेतलेलं आहे. आता विचार करा, रेबीजचं उपचार जगात उपलब्ध नाही आहे आणि रेबीज झालेले रुग्ण जे आहेत ते तडफडून त्यांचा जीव जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या अशा गंभीर विषयावरती नगरपालिका काहीच करायला तयार नाही. मुख्याधिकारी स्मिता काळे यांना आम्ही मागच्या वर्षी सांगितलं होतं पत्र देऊन का तुम्ही ह्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा. त्यांनी छान छान म्हणून असं लोकांना दाखवण्यासाठी एक 4-5 दिवस त्या कुत्र्यांचं लसीकरण सुरू केलं होतं, निर्बीजीकरण सुरू केलं होतं आणि 5-6 दिवसातच ते बंद करून टाकलं. त्यावेळेस आम्ही त्यांना विचारणा केली की का बंद केले, तर ते आम्हाला म्हटले होते की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही. आणि त्याच्यानंतर आता 5-6 महिन्याच्या आतमध्ये खासदारांच्या मार्फत, आमदारांच्या मार्फत कोट्यवधी रुपयांचे कामाचे उद्घाटन त्यांनी केलेले आहे. प्रकाश धाडीवाल यांच्या नेतृत्वाखाली ते मोठे मोठे कार्यक्रम झालेले आहेत. म्हणजे ह्यांना त्या कोट्यवधी रुपये भलत्या ठिकाणी खर्च करायला पैसे आहे, पण लोकांच्या, गरिबांच्या, मुलांच्या जीवाचे खेळ चालू आहे, त्याच्यासाठी निधी नाही. हा गंभीर प्रश्न नाही का? हे खासदारांनी, आमदारांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आमदार साहेबांनी एवढं मोठा दवाखाना उभा केलेला आहे. 50-60 हजार लोकसंख्या असलेलं शिरूर शहर आहे, MIDC आहे, सगळीकडे इथं तालुक्याचं हे प्लेस आहे आणि ह्या ठिकाणी या कुत्र्यांनी चावलेला उपचारसुद्धा मिळत नाही, अशी शोकांतिका आहे. या सगळ्यांना ICUमध्ये तिथं ससूनला ॲडमिट करावं लागेल असं तुषार पाटलांनी आता आम्हाला सांगितलेलं आहे. यासाठी पूर्णतः हे प्रस्थापित राज्यकर्ते हे जबाबदार आहेत, प्रशासनाचे अधिकारी जबाबदार आहेत. यांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. धिक्कार आहे, धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
नगरपालिकेचा धिक्कार आहे, या आमदार खासदारांचा धिक्कार आहे.
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.